omshanti. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. शिवबाबांची महावाक्ये. आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, तुम्हा सर्वांना आठवणीमध्ये राहण्याची मेहनत करायची आहे. तुम्ही स्वतःला आत्मा समजून मज पित्याची आठवण करा तर मी तुम्हाला सर्व पापांपासून मुक्त करेन. प्रश्न आहे, सर्वांच्या सद्गतीचे स्थान कोणते आहे ज्याचे महत्त्व साऱ्या दुनियेला कळेल? उत्तर आहे, आबूची भूमी आहे सर्वांच्या सद्गतीचे स्थान. तुम्ही ब्रह्माकुमारीच्या समोर ब्रॅकेटमध्ये लिहू शकता, हे सर्वोत्तम तीर्थस्थान आहे. संपूर्ण दुनियेची सद्गती इथूनच होणार आहे. सर्वांचे सद्गतीदाता बाबा आणि आदम अर्थात ब्रह्मा बाबा इथे बसून सर्वांची सद्गती करतात. ॲडम अर्थात मनुष्य, तो देवता नाही आहे, त्याला भगवंतसुद्धा म्हणू शकत नाही. धारणेसाठी मुख्य सार आहे. पहिली पॉईंट आहे, आता अखेरची वेळ आली आहे, घरी परत जायचे आहे. त्यामुळे आपली बुद्धी नावारूपामधून काढून टाकायची आहे. आपण आत्मे भाऊ भाऊ आहोत हा अभ्यास करायचा आहे. देह अभिमानामध्ये यायचे नाही. दुसरी पॉईंट आहे, प्रत्येक आत्म्याची अवस्था अर्थात स्थिती आणि योग यामध्ये रात्रंदिवसाचा फरक आहे. त्यामुळे दूर दूर बसायचे आहे, अंगाला अंग लागता कामा नये. पुण्य आत्मा बनण्यासाठी आठवणीमध्ये राहण्याची मेहनत करायची आहे. आजचे वरदान आहे, बाबांच्या प्रेमाखातर आपल्या मूळ दोषाला कुर्बान करणारे ज्ञानी तू आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, बापदादा पाहतात की अजूनपर्यंत पाचही विकारांचे व्यर्थ संकल्प बहुसंख्य मुलांचे चालतात. ज्ञानी आत्म्यांना देखील कधी कधी आपल्या गुणाचा किंवा विशेषतेचा अभिमान येतो. प्रत्येकजण आपल्या मूळ दोषाला अथवा मूळ संस्काराला जाणतात देखील. त्या दोषाला बाबांच्या प्रेमाखातर कुर्बान करून टाकणे हाच प्रेमाचा पुरावा आहे.
स्नेही अथवा ज्ञानी तू आत्मे बाबांच्या प्रेमामध्ये व्यर्थ संकल्पांना देखील समर्पित करतात. स्लोगन आहे, सोमांच्या सीटवर स्थित राहून सर्वांना सन्मान देणारे माननीय आत्मा बना. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचाही आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.